Gurudatta श्रीदत्त प्रभुदत्त पाहि मां.
आज श्री गुरु दत्त जयंती. या पवित्र दिवशी दत्तगुरूंच्या दर्शनासाठी मंदिरात जाण्याचा लाभ झाला.
विधिदत्त हरिदत्त हरदत्त रक्ष मां.
मंदिरात प्रवेश करताच भक्तिमय वातावरण जाणवत होतं.
त्रिमुखानि षट्पाणि कमलानि बिभ्राणा शुचिसारमेयै समावृत्तपदपद्मा वाणीश लक्ष्मीश गौरीश जगदीश षट्शास्त्र दिव्यास्त्र वेदांत शांतिकर गुरुदत्त श्रीदत्त प्रभुदत्त पाहि मां.
फुलांचा सुवास, दीपांचा प्रकाश आणि दत्तगुरूंच्या नावाचा अखंड जयघोष. गाभाऱ्यात दत्तगुरू मूर्तीसमोर बसल्यावर मन शांत झालं. दत्तगुरूंच्या तेजस्वी रूपाकडे पाहताना एकच भाव, श्रद्धा आणि कृतज्ञता. आजच्या शुभ दिवशी विशेष पूजा आणि अभिषेक पार पडला.
विधिदत्त हरिदत्त हरदत्त रक्ष मां.
केसर, दूध, पंचामृत, फुलांच्या सुवासाने संपूर्ण वातावरण दिव्य झालं. त्यानंतर सुरुवात झाली सुंदर भजन कीर्तनाची.
ज्ञानप्रचारार्थमवतीर्ण नररूप वेदप्रमाणप्रदीप प्रवचनार्थ मंदहासानंद निःशंद मधुवृंद कंदर्प संदोह सौंदर्यवंदनम गुरुदत्त श्रीदत्त प्रभुदत्त पाहि मां.
जय जय दत्त दिगंबर या सुरावटीने मन पूर्णपणे भक्तिरसात रंगून गेलं. भक्तांच्या एकसूर आवाजाने मंदिरात ऊर्जा पसरली. आरतीच्या वेळी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
विधिदत्त हरिदत्त हरदत्त रक्ष मां.
धन्यवाद.